मुलुक मैदानी तोफ, ही तोफ घरात कडाडणारी तोफ आणि ही मैदानात कडाडणारी तोफ. नमस्कार, जय हिंद मंडळी. आज आता निम्या रस्त्यात आलोय आम्ही. <laughs> तुम्हाला बघा नजारा कसा आहे बघा. आम्ही रोडलाच आहे, निम्म्या रस्त्यात आलोय मी आणि माझी लाडकी बायको. आम्ही आज अशा ठिकाणी जाणार आहे जे ठिकाण तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्हाला पण बरं वाटेल की म्हणजे गाजलेलं ऐतिहासिक ठिकाण आहे. त्या ठिकाणी आज आम्ही जाणार आहे. ते ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही पण बघणार आहे. आम्ही पण याआधी कधी तिथं गेलो नव्हतो, पण आज जरा स्पेशल डे असल्यामुळे आम्ही म्हणलं चला आज कुठंतरी फिरायला जाऊया, मस्तपैकी बाहेर जेवण करूया. तर आज विशेष असं काहीतरी तुम्हाला दाखवायचं आहे. आणि असं असं नाही की काहीतरी खोटं सांगतो, तर खरंच तुम्हाला विशेष बघायला मिळणार आहे.
खरं आहे, हा.
काही दंतकथा पण त्या गावावरनं आहेत, त्या ठिकाणावरनं आहेत काही गोष्टी, त्याचा उलगडा पण तिथे गेल्यानंतर होईल. पण एक प्रसिद्ध ठिकाण आहे ज्या ठिकाणी आज आम्ही जाणार आहे. तर नक्की तुम्हाला बघायला विसरू नका, आवर्जून बघा. तिथलं ठिकाण तुम्हाला व्यवस्थित आम्ही दाखवतो.
आम्ही आता मध्ये आलोय, म्हणजे जवळपास जवळ आलोय तेव्हा शूट करतोय व्हिडिओ.
आज हा. हो का, पवन चक्की वगैरे तिकडं पलीकडे आहेत.
घरून निघताना मी नाही शूट केला व्हिडिओ. इथं जरा माझा मूड ऑफ आहे. अगं ती व्हिडिओ चालू आहे म्हणून हे करू नका.
नाही, हे झालंय का?
काय?
तर
तर
पोच बरा लय लांबचा पल्ला आहे. आम्ही पोचल्यावर बोर करत नाही, डायरेक्ट तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता.
चला. रोडच्या कडेलाच बघा की छोटी विहीर आहे.
रोड पासून फक्त 2 फुटावरच इथं विहीर आहे बघा.
कासव कासव हो का?
कुठं आहे? ओ कासव,
अहो हे टाकायचं आहे आतमध्ये.
बापरे, किती फूट आहे बघ की, फक्त 2 फुटावर, हायवे पासून 2 फुटावरच विहीर डायरेक्ट. आणि कासव आहे आतमध्ये, दिसतंय का बघा इकडे एक मिनिट सर,
असं करतात का? हो का, हो का? झूम करा ना तुम्ही.
दिसत नाही का? हा हा, दिसलं दिसलं.
ही काय ऍक्सिडेंट म्हणून ह्यात माणसं पडली होती का, तुटलं ती?
होय अगं, ऍक्सिडेंट झालाय.
हा ती दाखवा की. असं पडत.
आणि दाखव दाखव ग.
हो नो. हो का, कासव हल्लं बघा. काय विषय झालाय का माहिती, पूर्ण ट्रक पलटी झाली. पुण्यातनं आल्यापासून आज ट्रॅफिक मध्ये अडकलोय. होय.
चेकिंग चालू आहे.
तर मंडळी, प्रतीक्षा संपलेली आहे. अखेर आम्ही इथं पोचलोय आणि जी ऐतिहासिक वास्तू तुम्हाला दाखवायची होती ती कोणती आहे आणि आम्ही कुठं आलोय हे तुम्हाला दाखवायची वेळ आलेली आहे इकडं असं. तर ती वास्तू ही आहे. काय आहे आणि हे सांग ना, सांग की काय.
बघा की. गोल घुमट आहे.
हा. मला नाही, आपल्या व्ह्युअर्सला ग.
हा. मी पहिल्यांदा.
तर आम्ही गोल घुमटमध्ये आलोय, जे विजापूरमध्ये आहे. म्हणजे आता विजयापूर म्हणतात काय लोक, विजापूर म्हणतात. तर तिथं आहे. तर ह्याचा इतिहास आम्ही पुढं जसं जाईल जाईल तसं सांगतोच.
हे पडलंय की. लहान मुलांची सहल सुद्धा आली आहे इथं, आहे ना?
हा, सहल आली. सांग ना, सांग आणू.
लहान मुलांची सहल सुद्धा आली आहे.
ती सांग, ते ऐकलं तर त्या आवाज असंच ना. मॅडम तापले त्या बरं का.
हो का, तेच ते डबल डबल रिपीट केला, मला राग येते.
राग येऊ देऊ नको बाळा. हा, कशाला रागाला जातेस तू? रागाला जात जाऊ नको. आता आपण आलोय का नाही चांगल्या वस्तूपाशी?
नाही हो.
मग बघ, मुलुक मैदानी तोफ.
दाखवा होती.
ही तोफ घरात कडाडणारी तोफ आणि ही मैदानात कडाडणारी तोफ आहे का नाही? ही तोफ लय बेकार आहे बरं का ही का.
असले एवढे मूर्ती तोडफोड केले तो.
दरवाजा आहे वाटतं. पूर्वीच्या काळातलं व्यायाम करण्याची साधनं बघा, हो का?
ती धरायला आतमध्ये आहे.
हा, हे का इकडे बघा, व्यायाम करायचा. ही ही दगड नाही बरं का, ही माती आहे, मातीचा हत्ती आहे.
मातीपासून बनवले.
अरे देवता शिरोभाग.
प्रभाववाली चक्रपदक.
गणेश, वीरभद्र.
त्रिनेत्र शिव, तीन डोळ्यांचा शिव आहे.
बुद्ध वाटायला लागले. विष्णुदेवाची मूर्ती.
विष्णुदेवाची मूर्ती आहे इकडं.
नागशिल्प.
बोला.
नागशिल्प.
गणपती बघा ना, ताजमहालाला मागं पडायला असं दृश्य दिसतंय. वाव, ही सगळं आपण नाही का असं गेम मध्ये आधी मालिका होत्या बघा लहान. हा.
चाल.
काय हो हे?
इस्लामिक कला वस्तू.
चला.
लय
हो का, इथे एक आहे. वाव, डिझाईन कोरीव काम बघा ना, कसलं भारी आहे.
आपण जे म्हणतोय का ना.
हा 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 वरती कोरीव काम आहे. आई शपथ, कलश.
विजापूर म्हणजे इथलं जाईल.
हा, हो का? पत्थर लाकडाचा आहे ती, तुम्हाला दिसत असेल.
लाकड नव्ह, दगड.
दगड दगड, हा.
दगडाच आहे ती.
हा, आणि पत्थर की खिडकी. काय होई?
रामराय शीर्ष ताज बाहुली. बंद करा सगळं आणि उभे ना कारण तू कट करायला होती.
ओ बघा, ही हे असं बाहेरच्या देशातला सारखं दिसतंय, पण आपल्या इंडियात आहे. जावा. हा हा.
हा, आता.
हे सिक्के सगळे. हो का? हो. हो का, हो का, हे वॉटर वर्क म्हणजे मातीच आहे पूर्ण हे. हो का, मिट्टी बघा की.
घरेलू वस्तू.
अलंकार सामग्री आहे बाई. पेटी बघा ती.
हा महाराज अडकाला.
हा, आधी आपल्याला व्हिडिओ मध्ये किती छोटे दिसत होतं. मोर बघा की. 31 तुकडे.
अगरबत्ती की स्टँड.
अंगठी, अंगठ्या बघा ना.
अगरबत्ती लावायचा ही.
अंगठ्या बघा ना.
कुठे आहे अंगठ्या?
अगरबत्ती लावायचं स्टँड बघा. छोट्या प्लेटा, ताट बघा की. काय होईल?
तोफ आहे, तोफ छोटीशी. बापरे, छोटी खंजरी और छुरी.
आधी तलवारी बघा की कसल्या मोठ्या मोठ्या आहेत. हा.
ही काय हो? कुऱ्हाड बघा पहिल्याची.
जाऊन माणसाच्या अंगावर पडते स्पीडमध्ये.
तोफाचे गोळे. आपण जेवढं पिक्चर मध्ये बघत होतो, हे तर रिअल आहे होय. हो हो, बाण बाण. हा, कुठं आहे गुप्त तलवार? कुठली आहे ही? गुप्त आहे त्यावेळी. अहो, हे बाण बघा की किती आहे ती. काय तुम्हाला घालून जायचं नाही लढाईला?
पुरातत्व विभागातील सर्व साहित्य बघून, जुन्या गोष्टी सगळ्या बघून आता आम्ही आलो मेन मुद्द्याकड.
छान वाटलंय बघून, है ना?
हा हो का, पाठ कसा एरिया
सगळ्या गोष्टी सांभाळून ठेवल्यात.
होय अनु, कसं दिसतंय?
बघा किती गोल असं नाही का? पहिलं काय सिव्हिल इंजिनिअरिंग कुणी केलं का काय होय? आता किती काय काय डिग्री घ्यावं लागतंय त्या. ती कलाकृती बघा बा, इकडं दाखवा. खरं की अहो, परत बघा भेटायचं नाही बंद केल्यावर.
संग्रहालयाच्या पाठीमागचा हा भाग आहे आणि त्याच्याच समोर प्रवेशद्वार आहे, जे गोल गुंबज पशी जाते. आणि अखेर पोहोचलोय. हा हा, अखेर पोहोचलो म्हण की.
तर अखेर आपण पोचलोय.
थांब थांब.
घुमट.
ठीक आहे. एकदा ओरडलं का सात आवाज यायचं काय तर आहे तिकडं वर गेल्यावर नंतर. हे सावकाश पडशील.
हे काय हो असलं एवढं मोठं होय?
हो. पूर्ण दगडाचा आहे बघा हे. हा.
हे काय हो?
हे गप काय?
ही तिथं वरती डिझाईन केले दाखवा तू.
मागापासून बंदच होतं, मागापासून बंदच होतं. इकडे बघत चाल का?
आता कोण तसं बघत गेलत? उलट तर बघा मी तुमचं शूट करते.
ए, पडलोस तुम्ही. पुढं.
मोर मोर.
इथं. अरे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा.
Once again, once again.
काय?
लय दम भरलाय. वरती दाखव ना, वरती हो का?
हो हो, किती आहे गोल. फायनली आम्ही पोहोचले गोल गुम्बदच्या.
तिकडून जायचंय आता. लय दम भरलाय.
फुल आहे, त्या फुलाच्या पाकळीमधनं आतमध्ये रस्ता आहे.
बापरे, हो, आधी राण्या इथं बसून पळायचे. राजे महाराजे आधी खाली बसत होते आणि राण्या सगळ्या इथे बसत होत्या.
असं कोण म्हणलं तुला?
मी म्हणायला लागले, मी व्हिडिओ मध्ये, पिक्चर मध्ये बघितलं होतं, वरनं सगळ्या राण्या बघत असतात खाली.
ये बाबा, भीती वाटायला लागली.
हा, केवढं चालून आलोय, घरी चालून.
हो, आवाज.
होय? तुमच्या आधी गर्लफ्रेंडचं नाव घ्या की, बघू येतंय का.
यार, काय बिघडलेच रे बाबा. हो, किती बसायची व्यवस्था.
दगडातच बनवलंय. बाई. तर बघा ना, ही असं राऊंड आहे पूर्ण आणि खाली बघा हो का. या की, उठा आता या. अशा जुन्या काळात या की.
अनु कसा? ए अनु.
हरवली नाही, हिताच आहे. कुठली डिझाईन बघा ना, कसं केलंय ही ही ही.
सगळं सेम आहे का नाही, काहीच फरक कळत नाही.
मित्रांनो, शाळा सुटलेली आणि विद्यार्थी आता घराकडे रवाना झालेले आहेत, आहे का ना? तर तसं काय, आमच्या सौभाग्यवतीचे चालून चालून पाय दुखत आहेत सध्या. तर मग तुझी काय इच्छा आहे? काय इच्छा आहे तुझी?
काय नाही, आता उचलून घेतलं तर बरं होईल.
अरे बापरे, मग मला कोणी उचलायचं? हा, काय म्हणाल?
फ्रेश मूड होईल वाटलं, पण इथं जास्त फिर आलाय.
ए, कुठं का न्या हिला, दवाखान्यात न्या, कुठं फिरायला न्या, जिकडं जाईल.
दवाखान्यात काय दवाखान्यात?
कुठं नेईल तिथं ही पचका करते, आहे का नाही अनु?
हो.
गोल घुमटला काय म्हणायचं त्याला? गोल घुमटचा निरोप घेऊन, गोल घुमटचा निरोप घेऊन आम्ही आता निघालो घराच्या दिशेने.